Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
जाऊ मी तिकडे.
ते हे झाले.
काय असू दे मोठी, काय घेत नाही, मोठी जरा पाहिजे.
मित्रांनो, मी आलो शेतात. आज आहे लावून करायची आहे, त्यामुळं सरी वगैरे पडलेले आहे. तिकडं आई आणि मालकीन मका टोकणार आली आणि मेथी वगैरे, आणि जवळजवळ 25-30 बिंड लागणार आहे ह्या ओप्याला. आज सगळं कांडी कट करणार आणि हातरून घेणार आणि उद्या सकाळी पाणी आल्यानंतर पुरणार आहे. इकडं मालकीन आणि आई मका टोकणार आली. इकडं काल टोकनला आहे बऱ्यापैकी, हे पूर्णपणे पाटकं झालेलं आहे, पूर्णपणे टोकनलेलं आहे. तिकडं इकडं कापशांच्यातला आम्ही ऊस घेतलेला आहे. हे बिंडा आहेत 22 भर काढलेला आहेत पप्पानी, आणि अजून कमीत कमी 8 भर बिंड लागणार आहे. आता हे आपण घेऊन जाणार आहे दोन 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 दोन.
काय ठेवलं ठेवल्या तुम्ही
चला काय करूया, अहो ह्याच्यात टाका, ती बारकं राहून दे, हे बारकं राहून दे, हे बारकं राहून दे, ते आता नाही यात.
कुठे टाकलं जाते काय हे बारके राहते. अरे बाळ हे बघ, इथने कडवर जाते त्या सरी हे टाकी त्या मागं जातो माझ्या इथनं इकडं आहे.
आणि हे ह्या दोन
हां
ते हे झालंय.
काय असू दे मोठी, काय घेत नाही, मोठी जरा पाहिजे. हा नाही चांगले चोळाय पाहिजे.
हाय हाय चोळाय नको,
ते ते दे बघूया, ते दे की ते दे जाऊ, ते खुरपं दे की बळीला, ते खुरपं ते तुळशी गेल्यानंतर हे त्यावर तिथलेच बस.
उठा मी
भरपूर होतं एवढे.
आहे काय चांगले ते
त्याला धार आहे,
त्याला दार
लाव याला कांडीला कांडी. हां
ऊस घेते.
घे की पुढे घे कांडी, थांब ऊस घेतो ये.
कायच महाराज मका टुकून लागलो, हे सगळा मका मी टुकला, त्या कोण्याचा सगळा टुकलून तवर तुला मी
मित्रांनो, आम्ही आता कांड्या हातरून घेतलेल्या आहेत पहिल्यांदा. हे बघा एवढं झालेलं आहे, अजून तेवढं राहिलं आहे.
तोडलेलं पाहिजे.
आणि मी आणि मालकीन आणि आई आणि ते बळीदादा तिकडे आहेत आणि इकडे मालकीन. चला तर आता आपण लवकर आवराय पाहिजे. 2 वाजेपर्यंत तरी होईल आपले. हे बी आहे जे आहे आम्ही लावणार आहे. कुठलं 65 कुठलं क्रॉस आहे, 265 क्रॉस बी आहे. हे लावा लागलो आपण. बघूया कसं येते काय येते. तरी आणतेवे तरी बिंड जाड आहेत आणि उंची पण तिची चांगली आहे. हे बघा,
जरा 15 टन
ही आई म्हणती 15 टन ऊस निघायला पाहिजे.
14 गुंठ्याला
काय 14 गुंठ्याला 15 टन, गुंठ्याला 1 टन.
निघायलाच पाहिजे. दादा
आणि हे ऊस बघा,
14 टनाचा 14 टनाचा उपाय
क्रॉस बी आहे बघा, आणि उंची पण तिची चांगली आहे. बघूया आता केवढा होतोय.
होय
15 गुंठ्याचा ह्यो ओपा आहे आमचा.
20-22 टन आहे तुझे.
बघूया काय होतं. एवढं नाही होणार, पाणी पदरचं नाही हो.
तेवढाच
कसं आहे, पाणी पदरचं असलं तर ऊस चांगला येतोय. पाणी घ्यायला लागतंय दुसऱ्याचं, त्यामुळं ऊस काय जादा येत नाही.
काय करतो
मित्रांनो, पूर्ण होपा कांड्या हंतरून झालेला आहे. आता उद्या सकाळी बरोबर 7:30-7 वाजता लाईट येणार आहे आणि 7 वाजता येऊन आम्ही ही कांडी पुरून घेणार आहे. चला तर आता जाऊया शेताकडं, कारण शेताकडं गाई म्हशीला आणि त्याचबरोबर शेळ्यासनी पण वैरण टाकायची. दिदू दिदू उद्या येणार नव्हतो? या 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 इकडे.
उद्या तरी पाणी येत आहे.
आया उद्या पाणी. हाय हाय हाय. आणि चहा बाजला दिदीला आमच्या. दिदी आली ती चहा घेऊन, चहा पोहे आणलेलं नाश्ता करायला, आणि चहा बाजला हातावर. दाखव हातावर कुठं बाजला, हातावर बाजला चहा. आणि आता उद्या येणार आहे आम्ही. पूर्णपणे कांड्या हंतरून झालेल्या आहेत. सकाळी बरोबर आम्ही आलतो मित्रांनो 10:30 वाजता, 10:30 10:45 वाजता. आणि आता वाजले 4. 4 वाजता पूर्ण होपा झालेला आहे कांड्या हंतरून. चला तर जाऊया आता आपण शेताकड. चला चला चला. अरे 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 लागली काठी. आणि शेताकडे जाऊन आता कुळकीत जायचं आहे, धार वगैरे काढायची आहे. पहिल्यांदा वैरण टाकायची शेळीसनी, त्यानंतर गाईला म्हशीला. चला तर मित्रांनो 4:30 वाजलेत आणि मी आलोय आता कुळकीत. आणि आता हे बघा कसं केलंय बघा हिने, हे वैरण टाकाय नाही. आणि ही आपली करड, एक पालवा आहे आणि 2 पाटा आहेत, पाहू शकता. आता ह्यासनी सोडायचं, जरा दूध पिऊन द्यात.
कारण सकाळी सोडलेलं मी 10:30 वाजता, 9:30 वाजता आलतो. 9:30 वाजता त्यासनी वैरण वगैरे टाकलेली. हे बघा असं केलं बघा. ए हे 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 चल, ही बाहेर जाते बघा नुसती. चल चल बाहेर कुठे पळतेस. आणि आता सोडूया यासनी, कारण का जरा दूध पिऊन द्यात. ऐक हे बघा आलीत बघा, हे बघा हे दूध प्या लागल्यात ह्या आपल्या शेळ्या. आणि ह्या दोन आपण देणार आहे, ही एक देणार आहे आणि ही एक देणार आहे, कारण जास्त होत्यात म्हणून आपण देणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा ही पण पाट आहे, पहिला रू आहे आणि ती पाटच आहे पहिला रू. ती काय गाभण जाईना आली, पहिल्यांदाच सांगतो गाभ जाईना झालेली आहे, त्यामुळं बघा तुमच्या ह्यानं घेत असाल तर सांगा मला. आणि ही पहिला रू पाट आणि ही करडं आपली. चला पहिली सगळी ही घाण काढायची आहे आपल्याला. आणि तिकडे एक कोंबडी आहे आपल्याकडे, दोन कोंबडे आहेत. चला वैरण टाकायची आहे अजून यासनी. चला मित्रांनो आता धार काढलेली आहे, आता विहिरीत घालूया. इकडे आमची दिदी. ए चल येणार नाहीस तू घराकडे दिदू? चला की घराकडे येणार नाहीस? चला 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 पटापट पटपट. येणार काय ग दिदू?
आता मी कपडे कपडे तुम्ही.